गेल्या आठवड्यात जळगावसह राज्यातील अनेक जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी पिकांना मोठ्या प्रमाणावर फटका बसला आहे. राज्यात अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका जळगाव जिल्ह्यातील यावल आणि रावेर या केळी बहुल भागाला बसला आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले पीक नुकसानीत गेल्याने ते संकटात आले आहे. दरम्यान अवकाळी पावसामुळे जळगाव, धुळे, सांगली या तिन्ही जिल्ह्यात सुमारे दोन हजार सहाशे हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. हवामान खात्याने जळगाव जिल्ह्याला सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी पावसाचा अलर्ट जारी केला होता. त्यानुसार सत्तावीस डिसेंबर रोजी जिल्ह्यातील अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली. सोबतच काही ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि गारपीटही झाली. यामुळे जिल्ह्यातील पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः रावेर आणि यावल या केळी बहुल भागाला सर्वाधिक फटका बसला आहे. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.